मॉर्निंग, जय जिनेंद्र ताई, सगळ्यांना जय जिनेंद्र. मी अश्विनी शेटे. मी शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन आता 2.5 वर्ष झाले. ह्याला कारण म्हणजे जसे विजय शेटे सर, कारण ते माझे भाऊजीच आहेत. पण त्यांनी सांगत होते शतायुषी फॅमिलीला जॉईन व्हा म्हणून, पण मी असंच दुर्लक्ष करत गेले. कारण माझा प्रॉब्लेम मला प्रॉब्लेम वाटतच नव्हते. मी योग शिक्षिका होते, रोज व्यायाम पण करत होते. तुमचा सराव क्लासला मी रोज जॉईन असायचे आणि कोणाला त्रास होत असेल तर मी सांगायचे पण, हे असं करा, असं करा, हे खावा, ते खावा, असं पण सांगत होते. पण स्वतःकडे पूर्ण दुर्लक्षच होते. मला पण काय वाटायचं, मी रोज व्यायाम करते आणि खानपान काय माझं काय जास्त वावगं नाहीये, मी बाहेर काही खात नाही, तेलकट खात नाही, रात्री जेवत नाही, असं मला फार अभिमान वाटायचा. का जैन शास्त्राप्रमाणे मी सगळं करतो तर मला काय होणार आहे असं. माझं रोज डोकं दुखत होतं, आधेमध्ये गोळी खायचे, रोज रात्री अमृतांजन त्याचा झंडूबाम लावल्याशिवाय मला कधी चैन पडायचंच नाही, असंच घेऊन फिरायचे सगळीकडं. पण इतकं असून सुद्धा पाठ दुखायचं, हातपाय ओढायचे रात्री, फारच त्रास होत होता. तरी पण ते त्रास वाटलाच नाही मला. वजन होतं तरी पण मला कधी माझं वजन आहे असं वाटलंच नाही. अगदी सहजगते मी वावरत होते. मग 6-7 वर्षापाठी मग मला पाठीचा फारच त्रास व्हायला लागला. मग त्यावेळेला डॉक्टरना दाखवल्यानंतर त्यांनी म्हटले एन्जिओग्राफी करून बघा. मग एन्जिओग्राफी करायला लागलं. मग त्याच्यात एन्जिओप्लास्टी करा म्हटले, एन्जिओप्लास्टी पण करून घेतले. त्यावेळेला सुद्धा ह्यांच्याकडे इतकं दुर्लक्ष केले. त्यावेळेला मी लक्ष दिले असते तर मला एन्जिओग्राफी सुद्धा करायला लागलं नसतं. खरं ते घरातले पण काय ह्याच्याकडं असं दुर्लक्षच करायला लागले, करायचं तर करूया, अटॅक येतात, असं होतात, तसं होतात, सगळी भीती घातले, घरातले पण सगळे घाबरले. त्यामुळे एन्जिओप्लास्टी पण करून घेतले. मग त्यानंतर एक 4 वर्ष काही त्रास झाला नाही, आयुष्य आरामात सगळं जीवन जगत होते. आणि नंतर मग आता 2-2.5 वर्षापाठी मग 3 वर्षापाठी मग हात पायात जर मुंग्या जास्त यायला लागले. त्यामुळे हातात काय धरायला लागलं तर धरायला अवघड व्हायला लागलं. मग हातात ना भांडी पडल्यावर, वस्तू पडल्यावर लक्षात यायचं, अरे बापरे पडलं की हातातनं म्हणून. इतकं केस विंचरायला येईना, सकाळी उठल्या उठल्या तर फारच मुंग्या यायचे. असं धरून बसायचे मी हात असं असं करून 1 मिनिट दाबल्यानंतर मग मला पुढचं काम करायला यायचं. केस विंचरायला येईना, कंगवा धरायला येईना म्हटल्यानंतर घाबरले मी. म्हटलं लगेच केस कापायला तयार होतील म्हटलं घरातले, केस मला इतकं आवडतात म्हटलं लांब केस, मग नकोच म्हटलं हे सगळं काय नको. मग घाबरून मग डॉक्टरांच्याकडे 4 डॉक्टर बदलले, पैसे खर्च केले. मग ते मनगटात ऑपरेशन करायला पाहिजे म्हणून सांगायला लागले. मग त्यावेळेला मग भाऊजीनं म्हटलं असं असं करा म्हणा लागले, काय करायचं, जिना चढताना वगैरे धाप लागते, हे ऑपरेशन करून घ्यायचं, हे औषध इतके खायचे.
कोलेस्ट्रॉलचं औषध, गोळ्या, बीपीच्या गोळ्या आणि हे सगळं रक्तपातळाच्या गोळ्या आहेत. हे औषध तरी आवडत नाही, काय करायचं म्हणताना मग त्यांनी म्हणाले, अहो, मी सांगायला लागले शतायुषी जॉईन व्हा, होते व्यवस्थित, बघा तर एक 6 महिने करून बघा. मग म्हटलं आता ह्यांच्यावर, मग भारती पण फार मला जवळची, अगदी खास आहे. काय पण असलं तर तिला सांगितलं की ती पण सगळं व्यवस्थित मला सल्ला देत असती. मग ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे करून तर बघूया. मग ह्यांनी पण म्हणाले बघ तर काय सांगते ते कसं कर तरी म्हणताना मग ते मग शतायुषी फॅमिलीला जॉईन झाले. रोज ऐकत तरी होते, रोज व्यायाम करत होते, मॉर्निंग फुल स्टेशन ऐकत असून, सगळ्यांचं ऐकत असून सुद्धा स्वतःकडे एवढं दुर्लक्ष, फार विचित्र स्थिती झाली होती माझी. मग ह्यांनी सांगितल्याप्रमाणे परत हे सुरू हे घ्या लागले, आपले सेप पण घ्या लागले. न्यूट्रिशन घेतल्यामुळं मग थोडं 8 दिवसातच मला जरा पोट शांत वाटले, एकदम छान वाटायला लागले. मग एक 15 दिवस गेल्यानंतर मग मुंग्या थोडे कमी झाले. मग म्हटलं ह्याच्यात काहीतरी आहे, तू घे, बंदच करू नकोस असं घरातले सांगायला लागले. मग त्यामुळे घेत गेले 15-20 महिनाभरात म्हणजे माझ्या मुंग्या यायचं कमी झाले. मग डोकं दुखायचं मन विसरूनच गेले मी. झेंडूबाम लावायचं रात्री रोज शोधून पहिला जवळ घेऊन मग विसरून गेले. गोळ्या तर बंदच झाले. असं एक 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 माझं अगदी छोटी मोठी तक्रारी होते, पण ते ऑटोमॅटिकच बंद झाले सगळे. मग इतकं शांत वाटायला लागले. मग जिना चढायला तरी भारतीचं घर म्हणजे मला डोंगर दिसायचं, नको तूच खाली ये, पण ते तर काय नाही, जिना चढायला लागले. प्रवासाला गेल्यानंतर, क्षेत्राला गेल्यानंतर सगळीकडे आपलं वर डोंगरावर देवदर्शन. मग तिथं सुद्धा मग शिखरजीला जाऊन आले, श्रवणबेळगोळचं दर्शन, मांगी तुंगी हे सगळं गिरनार, इतकं सहजगतेनं दर्शन झाले ना, सगळीकडे चालत पायी पायी करून आले, काही त्रास झाला नाही. इतकं आनंदी झालं शतायुष फॅमिलीला जॉईन झाल्यानंतर, हे सकस अन्न घेतल्यानंतर इतकं बरं वाटायला लागले की काय मी सांगू शकत नाही, इतकं छान. आता इतकं तरी घेतल्यानंतर इतकं पोटात शांत वाटते ना, त्यामुळं मी कधीच बंद करणार नाही. आज मला मनाशी पक्क केलंय, मी कधीच हे सकस अन्न बंद करायचंच नाही, कायमस्वरूपी घ्यायचं असं सांगितलं, पक्कच केलं.
अश्विनी ताई, वजन किती कमी केलं?
वजन कमी केले मी 14 किलो 15 किलो कमी झाले. जरा 1 किलो पुढं मागं असते, पण 14-15 किलो वजन कमी झालं. बॅक्टेरिया चांगलं वाढायचं ते चांगले वाढले. आणि गोळ्या, कोलेस्ट्रॉलच्या गोळी रोज रोज संध्याकाळी घेत होते. मग डॉक्टर म्हटले ते चेक करायला लावले सगळं.
मग एक दिवस आडून एक घ्या, एक नाही संध्याकाळचं बंद करा म्हणून सांगितले. मग गोळी बंद झाली मेन म्हणजे, आणि वजन झालं. आणि सगळेजण म्हणतात किती छान दिसायला लागल्यात. असं 6 महिन्यात मला 10-12 जण सांगितले, तब्येत तुझी छान झाली आहे, चांगलं दिसायला लागली आहेस. आणि हे तर कपाळावर सगळं असं वांग काळं काळं झालं होतं दोन्हीकडं, ते पूर्णपणे माझं बंद झाले आता, कमी झाले, बंद झाले म्हणजे कमी झाले आता. म्हणून मग स्किन पण छान झाले, असं मला पण ताजे वाटते, छान वाटते म्हणजे हे शतायुषी फॅमिलीला जॉईन झाल्यानंतर. त्यामुळे शतायुषी फॅमिलीला पण तुमचा ताई तुमचं पण एवढं मार्गदर्शन असते आणि आमच्या भारती आणि आमच्या विजय भोजना तरी पूर्ण आभारी आहे मी ह्याच्यात सगळं सांगितल्याबद्दल.
हा प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं बरं का. ह्यांना जसं वाटलं तसं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं मी लय भारी खाते बरं का. आपल्या घरात जे बनतं ते सगळंच भारी बनतं. आपण जे खातो प्रत्येक कास्टला असं वाटत असतं आपल्यामध्ये जे बनतं ते सगळंच भारी, मी आणतो ते सगळंच भारी, माझी आई लय भारी करते, बायको तर त्याच्यापेक्षा भारी करते. हे सगळं प्रत्येकाला वाटत असतं. पण बॉडीवर तुम्ही किती पण आणा आणि किती पण भारी खावा, इथं बनताना काय बनतंय शेतात हेच कुणाला माहिती नाहीये आणि त्याच्यामुळं आपल्याला गोंधळ उडतो. सो बॉडीनं सिमटम्स द्यायला सुरुवात केली की समजायचं आपल्याला काहीतरी कमी पडायला लागलंय. काय कमी पडायला लागलंय ते शोधायचं, त्या गोष्टी ऍड करायच्या, तुमची हेल्थ ओके होत. हे काही वेगळं रॉकेट सायन्स नाहीये. ही बॉडीमध्ये असं माहोल क्रिएट होतं की ज्याच्यामुळं तुमचं आरोग्य चांगलं राहील, तिथं तुमच्या पेशी पेशी व्यवस्थित काम करतील, असं बॉडीमध्ये निर्माणच वातावरण तसं करायचं. ओके.